तू माझी कुठलीच गोष्ट ऐकत नाहीस लहानपणीपासून मी तुला एक छोटीशी गोष्ट सांगतो की सकाळी लवकर उठ ते पण तुम्हाला ऐकत नाही बाबा लहानपणापासून शिकवलं की मोठी स्वप्न बघ बग... आणि मोठी स्वप्न बघायची असेल त्यासाठी मोठी झोप गरजेची स्वप्न फक्त बघायची नसतात ती साकार करायची असतात पण तुमची आपण राहिलेली स्वप्न अशी मुलावर लादायची नसतात बाबाला शिकवण होत झाड खाओ बाबा आयुष्यभर मी सगळं तुमचंच ऐकले तुम्ही मला म्हणलं इंजिनिअरिंग कर मी इंजिनिअरिंगच केली पण तुम्ही कधी मला विचारलं की तुला काय हवं आहे अरे तुला काय हवं आहे मला माहिती आहे पाचशे रुपये साठी आणि हजार रुपये हॉटेल जाऊ त्या पोरीवर उडवण्यासाठी दुपारी बारा वाजता उठणाऱ्या पोराला मी हे विचारू की तुला काय हवंय म्हणून आतापर्यंत बापाच्या तब्येतीकडे कधी लक्ष दिलेच का परवा माझा गुडघा दुखत होता एकटा चालत मी दवाखान्यात गेलो बाबा पण मी तुम्हाला सांगत होतो डॉक्टरांकडे जायची गरज नाहीये तुम्ही घरात स्प्रे मारा तुमचा बरा होईल बापाला शिकवू नको बाळखा तुझ्या आईशी गप्पा मारतोस सगळं शेअर करतोस तुला काय हवं तुला काय नको हे तुझ्या आईकडनं मला कळतं पण तू कधी मला सांगत नाही मी कुठली गोष्ट तुम्हाला सांगायला तुम्ही एकच डायलॉग मारता की बापाला शिकू नकोस बापाचा डायलॉग धा बापालाच मारतो भर खाव बा आतापर्यंत तुम्ही माझं कधीच कौतुक केलं नाही कधी मला शबस्कि दिलेली नाहीये तू कधी आतापर्यंत माझं कौतुक केलंस एका बापाला सुद्धा वाटत की त्याच्या पोरांनी त्याचं कौतुक करावं म्हणून बाबा शाळेत जेव्हा पोरं मला माझ्या बापाच्या नावाने चिडवायची ना तेव्हा मला त्रास व्हायचा पण मला अभिमान पण होता की शाळेमध्ये मला माझ्या बापाच्या नावाने ओळखलं जातं तसंच बाहेरची लोक जेव्हा म्हणतात ना, माला ना की अहो तुम्ही पवनचे वडील ना तेव्हा मला अभिमान वाटतो पण हा अभिमान कोणाला दाखवायची गरज नाही मला चल बसू हा हा चला बसूया वातावरण पण मस्त झालं अरे भाडखाव जेवायला बस